नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व राज्यातील 29 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या राज्यातील 29 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डबल कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील किती शेतकरी या कापूस आणि सोयाबीनच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पात्र आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर हे दुसऱ्या टप्प्यातील कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणं बाकी आहे ते कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्व अनुदान जमा होणार याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि दुसऱ्या टप्प्यातील अनुदान कापूस आणि सोयाबीनचं हेक्टरी किती रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, कोणत्या खात्यामध्ये जमा होणार याच्या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो <clears throat> कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 30 सप्टेंबर 2024 रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान पहिल्या टप्प्यातलं 49 लाख शेतकऱ्यांना 2399 कोटी रुपयाचं 30 सप्टेंबरला जमा केलं, परंतु राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा झाले नाही आणि उर्वरित राहिलेल्या 37 लाख शेतकऱ्यांना 1793 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणाऱ्या 2 दिवसामध्ये जमा होणार आहे आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान डबल जमा होणार आहे. आता डबल कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार याची माहिती बघूयात, परंतु आता दुसऱ्या टप्प्यामध्ये कोण्या जिल्ह्यातील किती लाख शेतकरी पात्र याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये अकोला पहिला जिल्हा अ पासून सुरुवात करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये 1,36,707 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा झालं आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये येणाऱ्या 2 दिवसामध्ये 1 लाख पेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दुसऱ्या टप्प्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 1,43,097 शेतकऱ्यांना हे अनुदान जमा झालं आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 1,12,127 शेतकरी बाकी आहेत आणि त्यांना येणाऱ्या 2 दिवसामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर आणि या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 2,58,102 शेतकऱ्यांना अनुदान जमा झालं आणि उर्वरित राहिलेल्या 1.5 लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना हे अनुदान जमा केलं जाणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून अधिकृत असा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि तेच माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आहे. याचबरोबर मित्रांनो, चौथा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान 30,128 शेतकऱ्यांना 30 सप्टेंबर रोजी जमा झालं आणि उर्वरित राहिलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील 25,000 शेतकऱ्यांना हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दुसऱ्या टप्प्यातलं वितरण येणाऱ्या 2 दिवसामध्ये केलं जाणार आहे. पाचवा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 47,667 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा झालं आणि आता चंद्रपूर जिल्ह्यातील राहिलेल्या 40,000 शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे दुसऱ्या टप्प्यातलं जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, सहावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 2,11,216 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा झालं आणि राहिलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1,70,516 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील 1,96,948 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातलं अनुदान जमा झालं आणि राहिलेल्या 1,32,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील 3,20,066 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये जमा झालं आणि राहिलेल्या उर्वरित 2.5 लाख शेतकऱ्यांना हे दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान येणाऱ्या 2 दिवसामध्ये जमा केलं जाणार आहे. धुळे जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात 41,625 शेतकऱ्यांना जमा झालं आणि राहिलेल्या 35,000 शेतकऱ्यांना आता दुसऱ्या टप्प्यातलं हे अनुदान जमा केलं जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 2,10,019 शेतकऱ्यांना हे अनुदान पहिल्या टप्प्यात जमा झालं आणि एकूण राहिलेल्या 1,80,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात 41,154 शेतकऱ्यांना 30 तारखेला हे पैसे जमा झाले आणि राहिलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील जवळपास 32,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान जमा केलं जाणार आहे. नागपूर जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात 52,725 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले 30 तारखेला आणि राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास राहिलेल्या 42,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा केलं जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यातलं बाकी आहे. नांदेड जिल्ह्यातील 3,70,993 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यातले अनुदान जमा झालं आणि राहिलेल्या 2,75,530 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान उर्वरित दुसऱ्या टप्प्यातलं जमा केलं जाणार आहे. नाशिक जिल्ह्यातील 95,706 शेतकऱ्यांना हे पहिल्या टप्प्यातलं अनुदान जमा झालं आणि राहिलेल्या उर्वरित नाशिक जिल्ह्यातील 52,703 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही उर्वरित दुसऱ्या टप्प्यातलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात 18,511 शेतकऱ्यांना हे अनुदान जमा झालं आणि राहिलेल्या 12,000 शेतकऱ्यांना हे दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान येणाऱ्या 2 दिवसामध्ये जमा केलं जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 2,96,634 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातले अनुदान जमा झालं आणि राहिलेल्या उर्वरित 2,11,232 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान जमा केलं जाणार आहे. 17वा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात 2,96,853 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यातलं अनुदान जमा झालं आणि राहिलेल्या दुसऱ्या टप्प्यातल्या बुलढाणा जिल्ह्यातील 2,35,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान जमा केलं जाणार आहे. बीड जिल्ह्यातील 3,66,059 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात जमा झाले आणि राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान येणाऱ्या 2 दिवसामध्ये जमा केलं जाणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात 2,09,662 शेतकऱ्यांना जमा झाले आणि राहिलेल्या उर्वरित यवतमाळ जिल्ह्यातील 1,95,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान हे जमा होणार आहे. एवढे शेतकरी दुसऱ्या टप्प्यात पात्र झालेले आहेत. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील 2,44,612 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातले पैसे जमा झाले आणि राहिलेल्या उर्वरित 1,45,603 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. वर्धा जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात 80,491 शेतकरी पात्र होते, त्या शेतकऱ्यांना पैसे सुद्धा जमा झाले आणि राहिलेल्या 43,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे दुसऱ्या टप्प्यातलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. वाशिम जिल्ह्यातील 1,62,670 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पैसे जमा झाले आणि उर्वरित राहिलेल्या 1,03,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान जमा होणार आहे. सांगली जिल्ह्यामधील 23,762 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात जमा झालं आणि राहिलेल्या 17,000 शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात हे मंजुरी भेटलेली आहे. सातारा जिल्ह्यातील 89,109 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातलं अनुदान जमा झालं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 57,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप कमी 49,419 शेतकऱ्यांना हे अनुदान जमा झालं, परंतु याच्यामध्ये आकडेवारी आता दुसऱ्या टप्प्यातली आली नाही, परंतु ही आकडेवारी 1 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांची असणार आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 2,11,830 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 30 तारखेला हे पैसे जमा झाले आणि हिंगोली जिल्ह्यातील उर्वरित राहिलेल्या 1.5 लाख शेतकऱ्यांना आता हे दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान जमा केलं जाणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातील 1,193 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात जमा झालं आणि उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना हे खात्यामध्ये येणाऱ्या 2 दिवसामध्ये जमा होणार आहे. भंडारा जिल्ह्यातील 454 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालं. याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील 2 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांच्या सुद्धा खात्यामध्ये हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर एकंदरीत पाहिलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून 30 सप्टेंबर 2024 रोजी एकूण सांगण्यात आलेलं होतं की 68 लाख शेतकऱ्यांचा डेटा आमच्याकडे आलेला आहे. त्यापैकी 65 लाख शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे आणि 65 लाख शेतकऱ्यांपैकी 49 लाख शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलेलं आहे आणि 49 लाख शेतकऱ्यांना 2399 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शासनाच्या माध्यमातून 30 तारखेला जमा केलं आणि राहिलेल्या उर्वरित 37 लाख शेतकऱ्यांना 1793 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणाऱ्या 8 ऑक्टोबर 2024 पासून हे दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान जमा होणार आहे. आणि आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डबल कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे ही माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आलेलं होतं परंतु त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांना मंजुरी मिळाली होती, परंतु कापसाचे पैसे आलेत परंतु सोयाबीनचे पैसे जर आले नसतील तर त्यांना डबल ते काय जे काही दुसरं ट्रान्झॅक्शन आहे त्यांचं कापसाचं आलेलं असेल तर सोयाबीनचं येणार आणि सोयाबीनचं आलेलं असेल तर कापसाचं येणार, अशा पद्धतीचं त्यांच्या खात्यामध्ये डबल कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. जर आता हे एक अनुदान हेक्टरी जवळपास 5,000 रुपये आहे आणि 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आहे. एखाद्या शेतकऱ्याचा कापूस 2 हेक्टर, सोयाबीन 2 हेक्टर असेल त्या शेतकऱ्याला 20,000 रुपये भेटतील. आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही आपल्या कृषी सहाय्यकाकडे संमतीपत्र, नाहरकत प्रमाणपत्र किंवा ॲफिडेव्हिट फॉर्म सामायिक खातेदार शेतकऱ्यांनी जर दिले नसेल, नाहरकत प्रमाणपत्र दिले नसेल तर लवकरात लवकर तुमच्या कृषी सहाय्यकाशी भेटा. तुमचं जर यादीमध्ये नाव आलं नसेल तर तेही तुम्ही कृषी सहाय्यकाशी भेटा. याचबरोबर तुमचा पहिल्या टप्प्यातल्या यादीमध्ये नाव होतं परंतु पैसे आले नाहीत तरी तुमच्या कृषी सहाय्यकाशी तुम्ही भेटू शकता. तुमच्या जे काही प्रॉब्लेमचे निराकरण आहे त्यांच्याच माध्यमातून केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या दुसऱ्या टप्प्याबाबत एक डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये 37 लाख शेतकऱ्यांना 1793 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दुसऱ्या टप्प्यामध्ये मंजुरी देऊन त्याच्या वाटपाची लवकरच सुरुवात प्रक्रिया केली जाणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल भारत कृषी कल्याण यूट्यूब चॅनल जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.